बिटाची चमचमीत कोशिंबीर. त्यासाठी लागणारं साहित्य आहे उकडलेलं बीट, मीठ, साखर, कोथिंबीर, मिरची, दाण्याचं कूट, लाल तिखट, जिरे, मोहरी, दही. कुकरला साधारण 4 ते 5 शिट्ट्या घेऊन एक बीट, मध्यम आकाराचं बीट मी उकडून घेतलेलं आहे. तेल आता तापत ठेवत आहे फोडणीसाठी. ते जे बीट घेतलेलं आहे ते आपण एका भांड्यात काढून घेऊयात. पौष्टिक अशी ही कोशिंबीर आहे. त्याच्यामध्ये दाण्याचं कूट 2 चमचे घालणार आहे. 1 चमचा दही घालणार आहे. आंबट गोड अशी आहे त्या कोशिंबीर आहे, त्याच्यामुळे लहान मुलांनाही नक्की आवडेल, आवडीने खातील ते. त्याच्यामध्ये आता मी 1 चमचा साखर घालणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. त्याच्यामध्ये आता लाल तिखट घालणार आहे. तेल तापलेलं आहे, आता आपण फोडणी करून घेऊयात. मोहरी घातलेली आहे, ते छान तडतडल्यावर त्याच्यामध्ये जिरे घालणार आहे. बीट बघून नाक मुरडणारे पण ही कोशिंबीर आवडीने नक्की खातील, तुम्ही नक्की ट्राय करा. त्याच्यामध्ये आता मी जिरे घातलेले आहेत. त्यामध्ये आता मी हिरवी मिरची घालणार आहे आणि फोडणी करून घेणार आहे. कोथिंबीर घातलेली आहे मी. गॅस बंद करायचा आहे आणि ती तयार फोडणी त्या कोशिंबीरीत घालायची आहे आणि छान ती कोशिंबीर हलवून घ्यायची आहे. तर ही चमचमीत कोशिंबीर आणि पौष्टिक अशी बिटाची कोशिंबीर तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझे चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.